नमस्कार, मी vitthal more. तुम्हाला काही वीस पंचवीस दिवसापूर्वी मी कापडे गावचे सपकाळ साहेब दादांच्या घरी येऊन त्यांच्या झाडाला कलम केलं होतं. ते हां, माळोजी सपकाळ यांच्या आंब्याच्या झाडाला वरपासनं खालपर्यंत कटिंग करून त्याला आम्ही कलम खुटी कलम केलं होतं.
मालवणी सप्पा
ते व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. त्याचा तुझा तुम्हाला आज रिझल्ट दाखवतोय. दादा जरा काढा, हे पार काढून टाका पूर्ण, ते उचला. हां, आज वीस बावीस दिवसांना आम्ही ते काढतोय, ते बघा तुम्ही. काढा, पार उपटून काढले तरी चालेल अगत. कारण का काय आलं, आम्ही कल खुटी कलम केलं, कलमं बांधलेत आणि ऊन पडलं. ऊन पडल्यामुळं आम्ही थोडं अशी सावली केली त्याला. सावली केल्यामुळे बोललो मरण्याची शक्यता कमी आहे, त्यासाठी सावली केलेली आहे.
कुठं आहे?
नाही काढा, पार उपटून काढा बाहेर आगत.
वरच्या जरा बघतो.
हां हां
ओपन. हळूहळू.
असते. आणि त्याला काय नाही होत आता, काय नाही होणार आता, त्यांना उन्हाची गरज आहे.
उन्हाळा काय होणार नाही ना?
बघा रिझल्ट, रिझल्ट बघू शकता. बघा, एक दोन तीन चार पाच, आंब्याला पाच जगल्यात, पाच आंब्याला एक दोन तीन चार पाच, इकडे पाच. एवढ्या झाल्या तर इथं दाटी होऊन जाणार आहे. त्यातल्याच आता काही दिवसांनी कमी करायला लागणार आहेत आम्हाला.
हे नाही झालं ना, हे आणि त्या दोन
ते सोडा, ते ते त्याचा विचार नाही करायचा.
हे काय
हां, हे बघा, हा रिझल्ट आहे वीस दिवसाचा. वीस दिवसात हे एवढा झालं आहे. वीस बावीस दिवस झाले असतील जास्तीत जास्त. हे फुट नमस्कार. नमस्कार मा मित्रांनो, बघा याला म्हणतात खुटी कलम, म्हणजे साल काढून मोठ्या झाडाला. आता झाड बघा तुम्ही केवढं मोठं आहे ते बघा. जवळजवळ मला वाटतं हे तीस चाळीस वर्ष झाड असेल. चाळीस वर्ष तुमच्या अगोदरचं असेल बा.
काय अवघडच आहे.
अगोदरचं तुम्हाला किती झालेत?
माझ्या तर छप्पन आहे.
छप्पन वर्ष झालेत. मग जवळजवळ साठ साठ वर्षाचं झाड आहे, त्याला आम्ही खुटी कलम केलं आहे. दादा सोडा, फक्त एक काम करा, खालचं सोडू नका, पिशवी काढा वरती उचलून. ही पिशवी काढा, ही फक्त ही पिशवी वाढा अशी.
हे वरच्या.
हां, बस बस बस. बघा रिझल्ट. हे कुठले
हम्म.
जरा तिकडे सर. अरे वा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. बघा तीन ठिकाणी मारलं तर.
हो, हे नाही झालं.
हां, याला नाही ती जाऊ दे, त्याचा नाही विचार करायचा. एक एक जगली ना त्यातली तरी भरपूर होते.
हा झालंय.
हां बघा रिझल्ट.
ते दोन्ही दोन्ही झाले.
हां,
भेटत नाही बाबांना काय दिसते.
दादा मी काय म्हणतोय, दादा आपण हे परवा वीस पंचवीस दिवसापूर्वी हे केलं होतं, त्याचा रिझल्ट बघा एक नंबर आलाय.
केलेलं आहे. एक नंबर झालेला आहे.
हा, मग माझं म्हणणं आहे बघा, हे असं हे वाढवलं नाही झाड आहे, तुम्ही लावलेलं नाही, तुमच्या वडिलांनी लावलेलं झाड आहे.
नाहीच. बरो बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, त्याला काही ते आंबे येतात, काही त्याचा फायदा नाही. मग आता हे आपण कुठे कलम केलं, हे दोन वर्षात आता आपल्याला लागण्यास येणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पूर्ण हे झाड उतरावं लागेल वरून.
उतरावं लागेल.
मग तर मी काय म्हणतो की असं लोकांनी गावात येऊन शेती करावी की मुंबई कोण उठलं सुटलं की लोक मुंबईला पळतात.
मुंबईला पालतंय.
हां, तर ह्याच्यावरती तुम्ही दोन शब्द बोलावेत.
आता म्हणण्याचा उद्देश, माझे गाव अं, कापडे बुद्रुक, मालोजी सपकाळ, तालुका पोलादपूर. ह्या माझ्या झाडाला यांनी आपले vitthal more यांनी मा- झाडाला खु- खुटी कलम केलेलं आहे. जवळ साठ वर्षाच्या खुटचं झाड आहे ते, तरी पण त्यांचा रिझल्ट एक नंबर लागलेला आहे. तरी मला असं वाटतंय की माझ्या म्हणण्याप्रमाणे आजकाल मुंबईमध्ये राहण्याचं काही राहिलेलं नाही, पण जर इकडे काही शेती बाधित केलं तर अं, झाडं वगैरे काही म्हणा, बकऱ्या पालन काही काही केलं तरी जगण्यासारखं लोकांचा उद्धार चालू शकतो. तर ह्या माझ्या मताशी असं म्हणणं आहे, सर्व लोकांना सांगणं माझं आहे भाऊ बंधना बंधाना की इथं येऊन काहीतरी तुम्ही करावं. जे कलम पण लावतो त्याला पूर- भरपूर मेहनत असते, पण त्यापेक्षा ते जर हे असं जर खुटी कलम केलं प- सर्व झाडांना तर त्याला काय पाण्याची पण एवढी काही मोठी मेहनत नाही आहे. तर माझं म्हणणं प्रत्येकाने याची नोंद घ्यावी आणि शंभर टक्के सक्सेस झालेलं आहे.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि काय माहिती आहे, आपण जर ते आपण आणतो आंबे विकत आणतो, कुठल्या जातीचे आहेत तुम्हाला माहिती नाही, ते लोक सांगतात हे हापूस आहे तुम्ही आणता.
हो, ते माहिती नाही. हा तंबू आहे, हे आहे ते सांगतात, बरोबर आहे.
हां, मग त्याची आणून कसं लावायचं, त्याला क कसं खत टाकायचं, कसं पाणी द्यायचं, ह्यातला अनुभव नाही.
त्यात त्यातलं एखादं हो. त्यातली माहिती नाही, त्यातली माहिती नाही.
आणि कमीत कमी तुम्हाला पाच वर्ष त्याची मुलापेक्षा जास्त, हां, त्यानंतर तुम्हाला जगला तर त्याचा पुढं तुम्हाला फळ.
जोपासना करावं लागते, जोपासना करावं लागते.
पण हे नाही, मी आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही रायवळी आंबे लावा.
हो, बरोबर.
मी vitthal more, पोलादपूर तालुक्यामध्ये राहतो. तुम्ही कधी पण माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. यूट्यूबला जरी प्रश्न विचारला त्याचे उत्तर द्यायला मी तयार आहे आणि मी तुमच्या घरी येऊन मी करणार.
तयार होत. बरोबर,
धन्यवाद दादा.
ठीक आहे.